ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार येथील भोकरे हायस्कूलचे शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. मौजे कवठेसार येथे बाहुबली विद्यापीठचे श्री दादा नाना भोकरे हायस्कूल सेमी इंग्रजी माध्यमचे हायस्कूल असून या हायस्कूलच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम सुरू आहे. एस एस सी परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये या हायस्कूलच्या एकूण तेहतीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. त्यापैकी विशेष प्रावीण्यामध्ये पंधरा विद्यार्थी, प्रथम श्रेणीत बारा व द्वितीय श्रेणीत सहा अशी निकालाची उत्कृष्ट परंपरा कायम राखली आहे.
विद्यालयात प्रथम क्रमांक सानिया मलगोंडा पाटील नव्वद पूर्णांक साठ टक्के, द्वितीय क्रमांक जियाबा राजूभाई एकोणनव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक हर्षदा रमेश पाटील सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, चतुर्थ क्रमांक युवराज यशवंत पाटील चौऱ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, पाचवा क्रमांक सुदर्शन दादासो पाटील एक्याऐंशी पूर्णांक वीस टक्के. या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के यशाची परंपरा कायम ठेवण्यासाठी शालेय शिक्षण समितीचे सदस्य तथा सरपंच पोपट अण्णा भोकरे व स्थानिक शालेय शिक्षण समितीचे सदस्य व हायस्कूलच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचं सहकार्य लाभलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन सरपंच, ग्रामपंचायत कवठेसार यांच्याकडून करण्यात आलं व त्यांना पुढील शैक्षणिक कारकिर्दीस शुभेच्छा देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगण्णा, कवठेसार.